आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. जिल्ह्यात अनेक ठिकाणी बिबट्याचं दर्शन होत असतानाच आता शिर्डी व परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचं दर्शन होत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याचं दर्शन होत असल्यानं रहिवासी चिंतेत आहेत. वन विभागानं तातडीनं पिंजरा लावून या बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी कालिकानगर येथील एका शेतकऱ्याची शेळी बिबट्यानं फस्त केली होती. या घटनेमुळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं उघड झालंय. त्यानंतर गणेशवाडी परिसरातील प्रसाद नगर इथं रात्रीच्या वेळी बिबट्या दिसल्याची घटना घडली होती. या घटनांमुळे नागरिकांची चिंता वाढली असतानाच काल 19 सप्टेंबर रोजी रात्री साई बिरोबा नगर इथं एका CCTV कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला. यामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत पसरली. विशेष म्हणजे लवकरच नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. या उत्सवादरम्यान महिला आणि मुली रात्रीच्या वेळी दांडिया खेळण्यासाठी घराबाहेर पडतात. अशा वेळी बिबट्याच्या परिसरात वावर धोकादायक ठरू शकतो. कोणतीही दुर्दैवी घटना घडू नये किंवा बिबट्याने एखाद्या नागरिकावर हल्ला करू नये यासाठी नागरिकांनी प्रशासनाला पिंजरा लावण्याची मागणी केली. जर वन विभागानं यावर त्वरित कारवाई केली नाही तर नवरात्रीच्या उत्सवातील आनंद धोक्यात येऊ शकतो असं नागरिकांचं म्हणणं आहे.